दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा नगरपरिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी आज मोठ्या शक्ती प्रदर्शनात अर्ज दाखल केले. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी कोणाचे नाव जाहीर होणार याबाबत उत्सुकता असताना शेवटच्या क्षणी सुनील तटकरे यांनी वनश्री शेडगे यांच्या नावाची घोषणा केली. तटकरे म्हणाले, विकासाची गंगा वाहती ठेवण्यासाठी रोहेकर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसलाच पसंती देतील. वनश्री तिची निवड सार्थ ठरवेल यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
जी नगराध्यक्षपदाची जागा आज त्या ठिकाणी नामप्र महिलांच्यासाठी राखीव होती, यामध्ये पक्षाने कुमारी वनश्री समीर शेडगे यांची उमेदवारी त्या ठिकाणी घोषित केलेली आहे. मी माझ्या सर्व उमेदवारांचं मनपूर्वक शब्दामध्ये अभिनंदन या ठिकाणी करतो. अनेकांना अनेक इच्छुकांची पक्षाकडे मागणी होती, त्या प्रत्येकाचा सन्मान, त्याचा आदर, त्याचं संघटन कौशल्य, शहरासाठी त्यांचं दिलेलं योगदान हे लक्षामध्ये ठेवून आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने त्यांनाही स्थान देणार आहोत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा ज्यांनी अर्ज नाही केले ते काही योग्य नव्हते अशातला का भाग नव्हता. पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता पक्षासाठी, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी त्याच पद्धतीने समर्पित भावनेने त्यांनी काम केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की ते माझे सर्व पक्षाचे कार्यकर्ते त्यानिमित्ताने निश्चितपणाने काम करतील. मला विश्वास वाटतो आहे की यावेळेला सुद्धा नेत्रदीपक पईचा यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व पद्धतीचं मिळेल. यापूर्वी पार करत उच्चांकी विक्रमी मताधिक्याने यावेळेला पक्षाचे सर्व उमेदवार 20 + 1 21 ही उमेदवार प्रचंड मताधिक्याने रोहेकर निवडून देतील असा विश्वास या ठिकाणी या निमित्ताने मी व्यक्त करतो. ज्यांना उमेदवारी दिले त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांना देऊ शकलो नाही त्यांनाही मानाचा मोठेपणा दाखवला, त्यांचेही मी त्या निमित्ताने आभार मानतो. माझ्या वतीने, अनिकेतभाईच्या वतीने, अदितीच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने. शेवटी पक्ष आणि आपण सगळेजण कुटुंब वसल पद्धतीने काम करत आलो, त्याच्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचं ऋण व्यक्त करतो. कुलकर्ण्यांची ओटी ही गेले 50 वर्ष ही त्यांनी आम्हाला निवडणुकीच्या कामासाठी नेहमी दिलेली आहे, म्हणून आनंद आणि त्यांच्या परिवाराचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. कुठला तिचा काहीच नेहमीच एकदा मी यायचं ठरवलं का त्यांची लगबग घरात लग्न कार्य असल्यासारखीच असते, अशी लगबग प्रेमापोटी आहे. त्याच्यामुळे कुलकर्णी कुटुंबियाचं म्हणजे रावसाहेब काका, भाई काका, संबंध परिवार तटकरे साहेब असे ऋणानुबंधाचे वर्षानुवर्षाचे संबंध राहिले. आम्हाला हक्काचं आमचं ऑफिस असेल, पण त्या हक्काच्या ऑफिसपेक्षा सर्वात हक्काचं घर कुठलं आहे तर ती कुलकर्ण्यांची ओठी आहे. एवढंच मला या ठिकाणी अंतरी सांगायचं आहे. ग्रामीण भागातील सुद्धा माझे सगळे सहकार्य मोठ्या संख्येने आले. मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि रोह्याचा अभिमान, स्वाभिमान, रोह्याची उज्ज्वल विचाराची सुसंस्कृत परंपरा, माणसं येऊन काही ना काहीतरी बडबडतात, बोलतात, ती त्यांच्या संस्कृतीपणाने बोलतात, त्यांना तेवढेच विचार असतील तर त्यांच्यापासून काही चांगला अपेक्षा करण्याची गरज नाही. पण रोहेकरांच्या स्वाभिमानाला, अभिमानाला ज्या वेळेला धक्का पोचवण्याचं काहीतरी होत असतं त्याचा विचार स्वाभिमानी रोहेकर नक्कीच त्या ठिकाणी करतील, एवढंच भावना आजच्या या प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो.
मी त्यांना शुभेच्छा देते. त्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत. मी त्यांचा नक्कीच आदर करते. टीका टिप्पणी करायला मी इथे आली नाहीये. आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय, सगळ्या समाजाच्या घटकांना घेऊन काम करायचंय आणि तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांचं पाठबळ नेहमीच आपल्या मागे आहे आणि त्यांना धरूनच आपण अजून विकसित रोहा घडवू. त्यांनी जो विकास केलाय त्याच्यात भर कसा पाडता येईल हेच आपलं काम राहणार आहे. विजन म्हटलं तर मूलभूत सुविधा, नगरपालिकेचा मेन मुद्दा नागरी प्रश्न सोडवणे असते, तर मूलभूत सुविधांवर आपलं नक्की काम राहील. रस्ते असो, गटार असो, पाण्याचा प्रश्न असो, तो सोडवण्यात आम्ही नक्कीच अग्रेसर राहू. ते तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आपण पुढे काम करू. ते काम करतच आले आहेत, पण त्याच्यात भर अजून कसा घालता येईल तो करण्याचा आपला मानस राहील. शिक्षणाचा मुद्दा झाला की नगरपालिकेच्या शाळा आपल्या कशा डिजिटाईज करता येतील किंवा मुलांना कशी आवड निर्माण होईल शाळेत येऊन, आणि त्या सगळ्या बाबतीत देखील आपलं काम राहणार आहे. तसंच मी म्हटली तसं निसर्ग सौंदर्य जे रोह्याला लाभलेलं आहे, आपली कुंडलिका नदी असेल, हनुमान टेकडी असेल, ह्या सगळ्याचा लक्षात घेता त्यांना हानी न करता आपला विकास कसा असेल ह्या देखील विचार करून काम केले जाईल. त्यामुळे मी जसं सांगितलं तसंच सुलभ, सुशिक्षित आणि सस्टेनेबल रोहा आपण नक्की घडवूया. तुमच्या सगळ्यांची साथ मला पाहिजे.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.